जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर. नमस्कार. ज्या शेतकरी बांधवांनी 1 जानेवारी ते 15 डिसेंबर या दरम्यान बाजार समित्यांमध्ये कांदा विकले होते त्यांच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आहे. कांदा अनुदानासाठी राज्य 1.25 लाख शेतकऱ्यांचे अर्ज आलेले आहेत आतापर्यंतचे. बातमी काय आहे ते सविस्तर पाहूयात. कांद्याचे दर पडल्याने अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 200 रुपये अनुदान देण्यासाठी कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडून अनुदान देण्यासाठीचे अर्ज स्वीकारले जात आहे. आतापर्यंत राज्यातील तब्बल 1.25 लाख शेतकऱ्यांचे अर्ज बाजार समितीत आले आहेत. दरम्यान अनुदानासाठी अर्ज करण्यास येत्या 25 जानेवारीपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. कांद्याचे अनुदान घेण्यासाठी राज्यातील शेतकरी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अर्ज करत आहेत. आतापर्यंत 1,25,000 शेतकऱ्यांनी अनुदानासाठी अर्ज केले आहेत. त्यातील 50,000 अर्ज नाशिक जिल्ह्यातील बाजार समित्यांमधील आहेत. पुणे जिल्ह्यात बाजार समितीमध्ये 20,000 शेतकऱ्यांनी अर्ज केले आहेत, तर उर्वरित जिल्ह्यात 10,000 शेतकऱ्यांनी अर्ज केले आहेत, अशी माहिती राज्याचे पणन संचालक दीपक तावरे यांनी मंगळवारी दिली. राज्य शासनाकडून 1 नोव्हेंबर ते 15 डिसेंबर 2018 या कालावधीत राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्या आणि काही खाजगी बाजार समित्यांमध्ये कांद्याची विक्री केलेल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान देण्याबाबतचा आदेश काढण्यात आला आहे. त्यानुसार पणन संचालक यांच्याकडून अनुदान वितरणाची आवश्यक प्रक्रिया करण्यात आली आहे. राज्यातील सर्व बाजार समित्यांमध्ये शेतकऱ्यांच्या मदतीसाठी स्वतंत्र कक्ष सुरू करण्यात आले आहेत. तसेच शेतकऱ्यांना अनुदानासाठीचे अर्ज मोफत उपलब्ध करून देण्यात आले आहेत. शासनाकडून शेतकऱ्यांना 200 क्विंटल मर्यादेपर्यंत प्रति क्विंटल 200 रुपये अनुदान दिले जाणार आहे. डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून अनुदानासाठी अर्ज उपलब्ध करून देण्यात आले होते. तसेच अनुदान अर्ज करण्यात 15 जानेवारीपर्यंत मुदत दिली होती, परंतु शेतकऱ्यांना अर्जासोबत जोडावी लागणारी आवश्यक कागदपत्रे मिळवण्यासाठी वेळ लागत आहे. त्यामुळे 25 जानेवारीपर्यंत मुदत वाढवण्यात आली आहे, असेही तावरे यांनी सांगितले. मित्रांनो, कांदा अनुदानासाठी 25 जानेवारीपर्यंत मुदतवाढ केली आहे, परंतु आपण जे अर्ज घेऊन येता त्यामध्ये 7/12 उतारा हा सर्वात महत्त्वाचा आहे. त्यामध्ये 7/12 उतार्यात कांदा पीक नोंद ही डिजिटल असलेली चांगलीच आहे, पण जर पेनाने लिहिली असेल तर त्या ठिकाणी तलाठ्याची सही व शिक्का.
जास्तीचा घेणे गरजेचं आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी याची दक्षता घ्यावी व ज्या ठिकाणी आपण कांदा नोंद घेऊ त्या ठिकाणी सुद्धा परत तलाठी भाऊसाहेबांचे सही व शिक्का घेण्यात यावा. त्यामुळे आपला फॉर्म बाद होणार नाही याची दक्षता घ्यावी. धन्यवाद मित्रांनो. अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव आपण घेऊन रोजच्या रोज भेटणार आहोत. तरी आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती चॅनलला व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.